श्रोते हो नमस्कार. 20 ऑक्टोबरला नरक चतुर्दशी आहे. लवकर उठून अभ्यंग स्नान करायचं आहे. या दिवशी नरकासुराचा वध श्रीकृष्णाने केलेला, त्यामुळे आपण नरक चतुर्दशी साजरी करतो. हा अश्विन अमावस्येचा दिवस. या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं, कुबेर देवतेची पूजा केली जाते. अतिशय थाटामाटामध्ये आपण दरवर्षी लक्ष्मीपूजन साजरं करत असतो. परंतु या दिवशी संभ्रम आहे की लक्ष्मीपूजन 20ला करायचं की 21ला करायचं. तर श्रोते हो, 21लाच लक्ष्मीपूजन करायचं आहे. तुम्ही म्हणाल की का, तर 20ला बघा दुपारी अमावस्या लागणार आहे 3:44 नंतर आणि 21ला अमावस्या संपणार आहे 5:54 पर्यंत. तर मग दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस अमावस्या आहे आणि भारतीय शास्त्रानुसार असं आहे की सूर्याला स्पर्श करून आलेली जी तिथी असते ती तिथी धरली जाते. मग दुसऱ्या दिवशीची मंगळवारची म्हणजेच 21 ऑक्टोबरची जी लक्ष्मीपूजनाचा आपला दिवस आहे किंवा तिथी आहे ती सूर्याला स्पर्श करून आलेली अमावस्या आहे दुसऱ्या दिवशीची, म्हणून त्या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. एकतर आदल्या दिवशी प्रदोषकाळ पण आहे, त्याच्यामुळं पण लक्ष्मीपूजन शक्यतो टाळायचंच आहे. मंगळवारी 21 ऑक्टोबरलाच करायचं आहे. आणि घरामध्ये अन्न करायचं आहे बघा, बाहेरून आणून वगैरे करायचं नाही. नैवेद्य व्यवस्थित दाखवायचा, कमीत कमी पायस म्हणजे खीर तरी करायची आहे, आपली तांदळाची खीर करायची आणि आईंना दाखवायची आहे. त्यांच्याशिवाय आपल्याला समाजामध्ये मान मान्यता नाही, म्हणजे समाधान आनंद सुख नाही संसारिक माणसाला, हे मात्र सत्य आहे. त्याच्यामुळं अतिशय वर्षातला एक दिवस असतो, अतिशय छान पद्धतीने साजरा करायचा आहे, कारण तिच्याशिवाय सगळं अशक्य आहे. वहीपूजन पण तुम्ही करू शकता आणि मुहूर्तानुसार करा तुम्ही 21 ऑक्टोबरला. बघा सायंकाळी 6:10 पासून 8:40 पर्यंत, रात्री 7:13 ते 9:16 पर्यंत लाभमुहूर्त आहे आणि 10:50 ते उत्तररात्री 1:56 पर्यंत शुभ व अमृत मुहूर्त आहे. कधीही तुम्ही करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 ऑक्टोबरला padva आहे, तर 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. व्यापारी लोक या दिवशी पूजा करतात त्यांच्या वह्याची, ते आपणही घरी करायची आहे वह्यांची ते पूजा. सूर्योदयापासून 9:30ला लाभ अमृत सकाळी मुहूर्त आहे, 10:56 ते 12:23ला शुभ आहे आणि 4:42 ते 6:09 पर्यंत लाभ मुहूर्त आहे आणि रात्री 7:42 ते 10:49 पर्यंत शुभ व अमृत योग आहे. या दिवशी अवश्य वहीपूजन करा. आणि 23 ऑक्टोबरला आहे भाऊबीज, तर भाऊबीज पण अतिशय छानपणे करा साजरी. भावावर रुसू नका कसलं सुद्धा, त्याने जे आनंदाने देईल ते स्वीकारा आणि त्याला मनापासून आशीर्वाद द्या, कारण बहिणीचे आशीर्वाद अतिशय महत्त्वाचे असतात. त्याच्यामुळं त्याचा संसार फुलत असतो, त्याची प्रगती होत असते. त्याच्यामुळं मनापासून आशीर्वाद द्या, कारण कुठलीही गोष्ट आपल्याला आजन्म पुरत नसते, प्रत्येक गोष्ट ही अशाश्वत आहे. त्याच्यामुळं शाश्वताच्या मागे लागा, अशाश्वताच्या मागे लागू नका. त्यानं जे काही ते आनंदाने स्वीकारा, त्याला भरपूर आशीर्वाद द्या, त्याच्याविषयी शुभचिंता. अशा पद्धतीने हे दिवाळीचे आपले जे 6 दिवस आहेत ते छान साजरे करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी, धन्यवाद.